नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शुभम गलांडे फाऊंडेशन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी वडगाव शेरी सोमनाथ नगर येथे खासदार मान्य श्री निलेशजी लंके साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. जनसंपर्क कार्यालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या पुढील योजनांबद्दल खासदार निलेशजी लंके साहेब यांनी मार्गदर्शन केले. तसेच शुभम दिलीप गलांडे यांनी कोविड काळामध्ये केलेल्या कामाबद्दल कौतुक करत भावी वाटचालीस शुभेच्छा देत आशीर्वाद देखील दिले. यावेळी वडगाव शेरीचे माजी आमदार बापूसाहेब पठारे व वडगाव शेरी येथील अनेक ज्येष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
येथील प्रथम आमदार बापूसाहेब पठारे, त्यानंतर युवा कार्यकर्ते दीपक भाऊ साठे, मारुती काका गलांडे, मारुती नाना गलांडे, बाळासाहेब टिगरेजी, लक्ष्मणराव खेडकर आणि माझे मार्गदर्शक, माझे आधारस्तंभ सन्माननीय लोकनेते निलेश ज्ञानदेव लंके साहेब. आज या ठिकाणी एका छोट्याशा कार्यकर्त्याच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त एक खासदार या ठिकाणी उपस्थित राहणं हे एका छोट्या कार्यकर्त्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आज या ठिकाणी जास्त कुणाचा वेळ घेणार नाही, पण एवढी जनता माझ्यासमोर आहे, एवढी जनता मानण्यापेक्षा माझे हितचिंतक, माझे आई माऊली, माझा मित्रपरिवार बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यांचे या ठिकाणी मी फाउंडेशनच्या सभासदांच्या वतीने व
वय इतका राजकीय अनुभव आहे आणि खऱ्या अर्थाने आज आपले सर्वांचे जीवाभावाचा एक सहकारी, आमचा एक एकदम अत्यंत जवळचा शुभमाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन पार पडत आहे, असे या भागाचे, या नगरीचे प्रथम आमदार म्हणून ज्यांनी मान मिळवला असे बापूसाहेब पठारे आणि व्यासपीठावरील आमचे सहकारी मित्र दीपकराव साठे असो आणि सर्वच शुभमवर प्रेम करणारे सर्व मित्र मंडळी आणि आमच्या गलांडे परिवारातील सर्व आमच्या माता भगिनी, खऱ्या अर्थाने शुभमने
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.